तीन वर्षापूर्वीचं गुवाहाटी प्रकरण तर सगळ्यांनाच माहिती आहे. शिवसेनेतली फूट, ठाकरे विरुद्ध शिंदे आणि महाराष्ट्राचं राजकारण एकदम उलटून टाकणारं बंड. पण आता त्या गोष्टीला नवा ट्विस्ट मिळालाय. शहाजी बापू पाटलांनी एक असा गौप्यस्फोट केलाय की खुद्द संजय राऊत यांच्या भुवया उंचावल्याशिवाय राहणार नाहीत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. दोन हजार बावीस साली eknath shinde यांनी मध्यरात्री उठाव केला. आधी गुजरात, मग थेट गुवाहाटीला आमदारांची ट्रॅव्हल टूर काढली. सामान्य जनता म्हणत होती ही बंडखोरी आहे की मानस ट्रिप. गुवाहाटीला पोहोचल्यावर सरकारने बहुमत गमावलं आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद सोडलं. शिवसेनेचं नाव, चिन्ह, आमदार कधी आणि कुठे गेले कुणाला समजलं नाही. शेवटी दोन गट तयार झाले, शिवसेनेचा ठाकरे गट आणि शिंदे गट. आता शहाजी बापू म्हणतात की संजय राऊत यांनाही गुवाहाटीला यायचं होतं, पण आमदारांनीच त्यांना विरोध केला. तीस ते पस्तीस आमदार म्हणाले राऊत आले तर स्फोट होईल. म्हणजे काय, तर आमदारांचं गुपित राऊत काढून टाकतील असं त्यांना वाटत होतं. या नकारानंतर राऊत थांबले, पण मनात राग धरून. म्हणूनच आजही ते शिंदेंवर सातत्याने टीका करतात असं शहाजी बापू यांचं म्हणणं आहे. शहाजी बापू पाटील पुढे असंही म्हणतात, ठाकरे गटातही अनेक आमदार आहेत ज्यांना शिंदेचं नेतृत्व मान्य आहे. म्हणजे फक्त शिवसेनेत फूट नाही झाली, फूट अजूनही सुरू आहे, पण ती इन्सायडर पद्धतीने. कधी वाटतं हे सगळं बिग बॉसच्या घरासारखं चाललंय, बाहेर काही आणि आत काही. आणि सध्या एक चर्चा गाजते ती म्हणजे मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार का? यावर बापू म्हणतात, जर राज ठाकरे यांनी काँग्रेससोबत गेलेल्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केली तर त्यांनी हिंदुत्व सोडल्याचं समजावं लागेल. हा एक मोठा संकेत आहे आणि सूचक टोमणा नाही. म्हणजे हिंदुत्व हे आता राजकीय आयडेंटिटीचं प्रमाणपत्र झालंय. अखेर शहाजी बापू भाकीत करतात, मुंबई महापालिकेत महायुतीचं सरकार येणार, परंतु हे त्यांनी सावधगिरीने सांगितले की आदेश दिल्यासारखं, हे आता जनतेला ठरवायचंय. तर गुवाहाटी कटाच्या नव्या पानात तुम्हाला काय वाटतं? राऊत गेले असते तर बंडाने वेगळं वळण घेतलं असतं का? आणि शहाजी बापूंच्या बोलण्यात किती तथ्य आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.